बरं, पुरी इतक्या बिंडोक झाल्या 2 वर्षात, चांगल्या पोरानं प्रेमच करीनो. एकदम भंगरी पोर, त्याच्या बगलात गुचिड्या, वन साइड भांग, अंडरपॅन्टला वा. ही त्यालाच म्हणते तूच माझी जान आहे. हलकटपणा, कुणावरही प्रेम, त्याला क्वालिटी. और नवरदेवा संघ कलवरी आली ना आचार्य संघ गेली हो. तो आचार्य आलता जागरण गोंधळाला, त्याच्या आत लंगर तुटला, काय करता? कुणावरही प्रेम, कुणावरही प्रेम. आणि सध्या एज्युकेटेड लोक ध्यानात ठेवा, एक प्रकार एवढ्या सगळ्यात जास्त झालाय की बुवा अल्पवयीन मुली पळून, अल्पवयीन मुली पळून नेल्या जातात, अल्पवयीन पळून नेल्या जातात, अशा बऱ्याच तक्रारी आहे. आणि जनरली आपण मुलांना दोष देतो, मुलांना, याला मुली सुद्धा थोड्याफार फॉर आहेत. तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे.
15 वर्षाची मुलगी आहे म्हणजे तिला अक्कल नाही का हे पोरगा आपल्याला फसवतोय? काय झालं, मुलींच्या बाजूने कायदा गेला, तो परत मेलाच. आता कायदा कडक झालाय, जो त्याचा तर रिमांडच निघाला, त्याचा ना विषय. पोऱ्यांचा गेम जवळजवळ झाला.
झाला.
आणि पोरीनी काय केलंय महाराज, मूर्खासारखं कोणावरही प्रेम, त्याला क्वालिटी नाही, दर्जा नाही, हलकटावानी आपलं कोणा प्रेम. मी ते आम्ही एका वर्गात होतो ना, पेपरला गेली आलीच नाही, मग का निकालच घेऊन येते काय काय नाही. आणि पोरीनं तुम्ही पळून जाऊ नये ह्या मताचा मी नाही, कारण मला गॅरंटी तुम्ही माझं ऐकू शकत. तुम्हाला जी झक मारायची ती तुम्ही मारणार, कारण मी किती बोललो तरी तुम्हाला त्याची लाज. फक्त बसलेल्या माणसांना पाया पडून सांगतो सगळ्यांना, माझं कीर्तन महाराज म्हणून ऐकू नका, पण तुमचा मुलगा म्हणून ऐका आणि तुमचा मित्र म्हणून ऐका. ही भाषा विनोदाची आहे का बोला?
नाही.
हा टाइमपास आहे? नाही. पोरीनं तुम्हाला एक वाक्य सांगतो, 100% पोरी इंदुरीकरला शिवाय देत्या, बा आम्ही कसाही भांग पाडू, कसे कपडे घालू, कोणचा हात धरून जाऊ, त्याच्या काय बापात जात? माझ्या बापात नाही जात काही, पण मी एका मुलीचा बाप आहे. मुलीवर भाषण करून, बापांवर भाषण करून जमत नाही, बापांवर व्याख्यान करून जमत नाही, त्याला बापाचं हृदय लागतं. काय मत आहे तुमचं?